सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण पाहतो बऱ्याच मुला मुलींचे लग्न जमत नाही. आता लग्न जमत नाही हा एक सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे समाजात मुली नाही आहेत. बरेच लोक मुली नाही म्हणून थांबलेले आहेत, तर कुणाचं लग्न जमता जमता राहतं, अगदी जमलेलं लग्न मोडकळीस येतं. अशा खूप लोकांचे असे प्रकरण होत असतात की अगदी एंगेजमेंट झालेली असते आणि तरीही हे लग्न तुटतं, किंवा खूप मुलं वयाने झालेले आहेत, 30-32 ओलांडलेली आहे आणि मुलांचं लग्न होत नाही. तर आई वडील खूप अगदी त्रस्त झालेले आहेत. काही आई वडील तर डिप्रेशन मध्ये चालत की मुलांचं लग्न का होत नाही. तर बघा, सर्वात महत्वाची गोष्ट, मुलींना वाचवा. आजकाल काय होतं, मुलगी आहे हे तपासण्या करायच्या आणि त्यानंतर मुलींना जन्माला घालायचं नाही, हा सगळा प्रकार जो आहे तो थांबवायला हवा. नाहीतर काही वर्षांनी फक्त समाजात मुलंच राहतील आणि मुली मात्र नष्ट होतील. हे करू नका. तर आपल्याला हा विषय नाही, आपला विषय आहे की आपलं लग्न जमायला हवं, आपल्याला हवा तसा जोडीदार मिळायला हवा. मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, त्यांनी हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला स्वामींवर जर का श्रद्धा असेल, तुमचा जर विश्वास असेल तरच तुम्ही हा उपाय करा. अथवा तुम्हाला फक्त स्वामींची भक्ती करायची आहे आणि स्वामींकडून फक्त काहीतरी मागण्यासाठीच भक्ती करायची आहे तर हे काम तुमचं कधीही होणार नाही. स्वामींची भक्ती, स्वामींवर श्रद्धा अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे हा उपाय कसा करायचा आहे सांगते का. तुमचं तुमच्या मुलांचं लग्न ठरत नाही किंवा तुम्ही जर मुलं किंवा मुली हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमचं लग्न ठरत नाही तर तुम्ही काय करायचंय सांगते का. आपल्याला आपल्या घरातच स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तिथे हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक लाल रंगाचा कलावा लागणार आहे, एक लाल रंगाचा कॉटनचा कपडा लागणार आहे आणि एक नारळ लागणार आहे. या तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. आता ह्या तीन वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्या देवघराच्या समोर जाऊन बसायचंय. देवघराच्या समोर जाऊन बसलात की हा जो लाल रंगाचा कापड घेतलेला आहे आणि नारळ जो घेतलेला आहे त्या नारळाला तो लाल रंगाचा जो कापड आहे व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा. गुंडाळल्याच्या नंतर तुम्ही लाल रंगाचा लाल पिवळा जो कलावा असतो, जो आपण आपल्याकडे काही पूजा असेल आणि ब्राह्मण आपल्या हातावर जो बांधतो कलावा, त्याला कलावा म्हणतात. तो कलावा आपल्याला घेऊन यायचा आहे, लाल पिवळ्या रंगाचा कलावा घेऊन यायचा आहे. आणि तो लाल पिवळ्या रंगाचा कलावा नारळाला आपण लाल रंगाचा कॉटनचा जो कपडा आहे तो लावून घ्यायचा, गुंडाळून घ्यायचा आणि लाल रंगाचा कलावा त्याला 3 वेळेला गुंडाळायचा आहे. 3 वेळेला असा गुंडाळून घ्यायचा आहे नारळाच्या सभोवती.
त्यानंतर हा जो नारळ आहे हा स्वामींच्या चरणावर ठेवायचा आहे. मूर्ती असेल किंवा फोटो असेल तरीही चालेल, परंतु हा उपाय घरातच करायचा आहे. आता 3 वेळेला हा फिरवल्याच्या नंतर स्वामींच्या चरणावर अर्पण करायचा आहे नारळाला आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून तुमची जी काही इच्छा आहे ती बोलण्याच्या पूर्वी तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. एक वेळेला स्वामी समर्थ मंत्राचं तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचं तुम्हाला जप करायचं आहे. जमलं तर 3 माळीचं करा, नाही तर 1 माळीचा केला तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या वयानुसार प्रार्थना करा. म्हणजे काय, तुमची किती वय आहे, तुमचं 30 वर्ष झालंय का, तुमचे 32 वर्ष झालेत की तुम्हाला 34 वर्ष झालेत, जितकं वय झालेलं असेल म्हणायचं की मी 30 वर्षाची झालेली आहे, परंतु माझं लग्न जमत नाही, स्वामी महाराजा माझं लग्न जमवू द्या, त्यासाठी मी हा उपाय करते. असं तुम्हाला जशी प्रार्थना करता येईल, परंतु वय सांगत तुम्हाला ही प्रार्थना करायची. त्यानंतर पूर्ण रात्रभर किंवा पूर्ण दिवस तुम्ही केला उपाय तर पूर्ण दिवस तिथेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हा जो नारळ आहे तो तिथून उचला. कोणी बघणार नाही अशा ठिकाणी, कोणाचा हात लागणार नाही अशा ठिकाणी हा नारळ तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हा नारळ कुठपर्यंत कधीपर्यंत ठेवायचा आहे, कुठे ठेवायचा आहे, तुमची इच्छा आहे, कुठेही ठेवा. तिथे कोणाचा वारंवार हात लागणार नाही, कोणी तुम्हाला वारंवार विचारणार नाही की हा नारळ कशासाठी केलाय, तर अशा ठिकाणी ठेवा. आणि त्यानंतर तुम्ही जो हा नारळ आहे तो जोपर्यंत तुमचं लग्न जमत नाही, जमलेलं लग्न जोपर्यंत पार पडत नाही तोपर्यंत हा नारळ तिथेच ठेवायचा. समजा तुमचा एका महिन्याच्या आत लग्न जमलं, तुमचं लग्न झालं, 1 महिन्याच्या आत लगेच लग्नच होईल असं नाही, परंतु कर्म आणि कष्ट महत्वाचे आहेत, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. तुमचं लग्न जमलं आणि लगेच दुसऱ्या महिन्यात तुमचं लग्न झालं तर हा जो नारळ आहे जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत तिथेच ठेवा. लग्न झालं की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या चौथ्या दिवशी लगेचच हा नारळ घ्यायचा आणि जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे स्वामींच्या चरणावर नेऊन पुन्हा हा नारळ अर्पण करायचा आणि स्वामींचे धन्यवाद मानायचे. नाहीतर तुमच्याकडे आजूबाजूला कुठेही जर स्वामींचं केंद्र किंवा मठ नसेल, मंदिर नसेल तर तुम्ही हनुमानदादांच्या मंदिरात जाऊन हा नारळ अर्पण करायचा आणि देवाचे आभार मानायचे, स्वामींचे आभार मानायचे. अशा प्रकारचा हा नारळाचा उपाय केल्याने बघा काही दिवसातच तुमचं लग्न जमून येईल. आणि ज्या वेळेला तुमचं लग्न जमेल त्यावेळेला तुम्ही मला नक्कीच कमेंट करा की ह्या उपायाने तुमचं लग्न जमलेलं आहे. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला कळवा. हा उपाय खूप महत्वाचा आहे, ज्यांना कुणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर जाऊन शेअर करा. ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल जे मी स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे, ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी व्हॉट्सअपवर येऊन हाय करा, आहे तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. अतिशय सुंदर लांब सडक काळे भोर केस होतात, अकाळी केस पांढरे होत असेल तर लगेच थांबून जातात. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री